नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण असतात आणि ते खूप झालेले असतात आपल्याकडे, ते आपण चूल पेटवायला तर वापर करू शकतो, त्याचबरोबर खूप सारे जास्त झाले तर त्याचा कशा पद्धतीने वापर केला गेला पाहिजे ते पण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझ्याकडे खूप असे कतरण साचलेले आहेत शिलाई काम करून करून. आणि त्यानंतर इथे मी हे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्यानंतर हा साडीचाच कपडा आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा, आणि तो अशा पद्धतीने आपण डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, दोन्ही साईडनी त्याची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन आहे. अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊजचा कपडा टाकून घेतलेला आहे अगोदर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे. फोल्ड बाजू माझ्या बाजूने आहे आणि इकडनं आपण सतरा इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर बघा, सतरा इंचावरती मी मार्क केलेला आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण सतराच इंचावर मार्क करणार आहोत. पण त्या अगोदर इथे मी स्ट्रेट लाईन कटिंग करून घेते, कारण की हा थोडासा खालीवर कपडा आहे त्यामुळे. ठीक आहे, आणि या साईडने पण आपण सतरा इंचावरती मार्क करून घेत आहोत. सर्व बाजूने म्हणजे मी सतरा बाय सतरा इंचाचा स्क्वेअर म्हणा चौकोन कटिंग करून घेणार आहे. म्हणजे स्टँडर्ड माप आहे आपलं, तुम्ही याच्यापेक्षा कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे किंवा तुमच्याकडे जेवढे कतरण असतील त्यानुसार पण तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. तर ठीक आहे, अशा पद्धतीने मी हा सतरा बाय सतरा इंचाचा स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता या पूर्ण पार्टला आपण एवढा भाग ओपनच ठेवणार आहोत, एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत आणि ह्या पूर्ण भागाला आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला आपण एवढा भाग ओपन ठेवत आहोत आणि इकडच्या कडेकडेने या पूर्ण साईडने स्टिच करतो आणि ह्या बाजूने आपला फोल्ड भाग आलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे थोडंसं लॉक पण करून घेत आहे स्टार्टिंगला, जेणेकरून आपली जी शिलाई आहे ती उसवणार नाही. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे जो ओपन भाग ठेवायचा आहे तिथे पण मी थोडंसं इथं लॉकची टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिथला भाग सोडून आपण पुढे पण राहिलेल्या कापडाला अशा पद्धतीने लॉक करून स्टिचिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कुशन कसे बनवायचे, pillow कसे बनवायचे किंवा उशी कशी बनवायची ते दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला स्टिच करून घेतलेली, एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे. आता यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपली कोणतीही शिलाई बाहेरून दिसणार नाही आणि कोणी कोपरे पण बाहेर काढून घेतलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा कपडा पलटी मारून घेतलेला आहे आणि हा जो ओपन भाग आहे यामध्ये आपल्याला ते शिलाईतले उरलेले कतरण आहे ते भरून घ्यायचे आहेत. तर मग खाली दाखवते.
तर बघा, अगोदर मी तुम्हाला जे कतरण दाखवले होते ते आपण इथून जो ओपन भाग ठेवलेला आहे त्यामधून आपल्याला हे पूर्ण जेवढे बसतील तेवढे यामध्ये भरून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, असे या चिंध्या असतात, कतरणं असतात किंवा मग तुमच्याकडे हे शिलाई काम नसेल करत तुम्ही तर तुमच्याकडे असे जे टाकाऊ कपडे असतात म्हणजे टाकून दिलेले असते ते पण तुम्ही यामध्ये भरून घेतले तरी पण याची खूप सुंदर अशी उशी आपली तयार होते. तर माझ्याकडे हे चिंध्या होते, कतरण होते, तेच मी इथे भरून एक खूप सुंदर अशी स्टँडर्ड साईजची आपण उशी बघत आहोत. ठीक आहे, तर चला मी भरून घेते, पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व कतरणं या कव्हरमध्ये भरून घेतलेले आहे आपण उशीच्या खोळीमध्ये. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा जो ओपन भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हाताने स्टिच करून घ्या घेऊ शकता किंवा मग शिलाई मशीनवर करून घेतलं तरी पण चालेल. आतमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने आपण याला स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथला भाग स्टिच करून घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने मी शिलाई मशीनवरच स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली pillow बनवून तयार झालेली आहे. उशी, कुशन तुम्ही काही पण म्हणू शकता. आता याचं कव्हर कसं बनवायचं ते पण आपण बघूया. ठीक आहे, तर बघा मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला ह्याच्या मापाचा कटिंग करून घ्यायचा आहे. तर याचं माप मी तुम्हाला दाखवते, आपली शिवून कितीची तयार झालेली आहे उशी ते. तर बघा आपली उशी शिवून तयार झालेली आहे. सोळा इंच लांबी आणि सोळा इंचच रुंदी आहे, कारण की दोन्ही पण याचा आपण लांबी रुंदी सेमच घेतलेली होती. ठीक आहे, म्हणजे स्टँडर्ड साईज असती सोळा बाय सोळा इंच. घरगुती उशा अशाच असतात ह्याच मापाच्या. ठीक आहे, आता यानंतर आपण याचं कव्हर पण अशाच पद्धतीने कटिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी हा कॉटनचा कपडा अशा प्रकारे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड घडी इकडच्या साईडने आहे आणि ओपन भाग या साईडने आहे, म्हणजे या तीन बाजू ओपन आहे आणि या बाजूने आपली फोल्डची घडी आलेली आहे. ठीक आहे, आता याचं माप कसं घेतलंय ते मी सांगते. तर फोल्ड बाजूच्या बाजूने म्हणजे इकडनं बंद बाजू आहे त्या बाजूने मी सतरा इंच घेतलेला आहे आणि ही जी उंची आहे ती मी अठरा इंच घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे सतरा बाय अठरा इंचाचा मी हा असा कपडा कट करून घेतलेला आहे. अखंड कपडा आहे हा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जिकडनं आपण अठरा इंच घेतलेली आहे ती ही साईड आहे उंचीची आणि ह्या साईडने आपण सतरा इंच घेतलेली होती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ओपन केल्याच्या नंतर तो दिसत आहे. आता या साईडने आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून हा पूर्ण भाग स्टिच करून घ्यायचा आहे. तर तर बघा अशा पद्धतीने ही जी आपली आठ अठरा इंच उंची घेतली होती ह्या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे डबल फोल्ड. तर आपण हे एक इंच वाढव याच्यासाठीच घेतलं होतं की आपल्याला या साईडने डबल फोल्ड करायचे होते, त्यामुळे, नाही तर आपण सतरा बाय सतरा इंचाचाच स्क्वेअर कट करून घेतला असता ह्या कव्हरचा पण. पण मी एक इंच वाढव घेतलेला आहे अठरा इंच, ते हे डबल फोल्ड करण्यासाठी आपलं एक इंच शिलाईमध्ये जाणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे अशा पद्धतीने आपण पुन्हा फोल्ड करून घेतलेले आहे आणि ह्या ज्या दोन बाजू राहिलेल्या आहेत इकडनं फोल्ड आलेली आहे पण खालच्या साईडने आणि कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एक साईडच्या भागाला आणि एक बॉटमच्या भागाला अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे आणि जिकडनं आपण डबल फोल्ड केलेलं होतं तो भाग आपण ओपन ठेवलेला आहे. ठीक आहे, आणि इकडनं आपण हा भाग ओ राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असं cushioncover, pillowcover सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला. ठीक आहे, तर यानंतर मैत्रिणींनो जिकड जिकडनं आपला ओपन भाग आहे तिथे आपण अशा पद्धतीने ही खोळ म्हणजे घडी घालून घेतलेली आहे आणि कडेपासून आपल्याला इथे सहा इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून सहा इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि मी बाहेरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने पण अशा पद्धतीने ही सहा इंचावरती दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पुन्हा मी हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे, याची रुंदी साधारण अडीच इंच आहे, तुम्हाला जवळून पण दाखवत आहे. अडीच इंच रुंदीची मी पट्टी कट करून घेत आहे, तुम्ही कमी किंवा जास्त पण घेऊ शकता तुमच्या अंदाजे. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे आणि ती दोन्ही साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे हा नाडी म्हणा बेल्ट म्हणा तयार करून घ्यायचा आहे दोन्हीही कापडांचा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही नाडी तयार करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या कापडाची पण सेम तशीच करायची आणि हा जो मी कट केलेला आहे तर सात इंचाच्या आपल्या नाड्या तयार झालेल्या आहे, म्हणजे दोन्ही पण आपल्या चार नाड्या पाहिजे ना आपल्याला, तर त्यांची लांबी मी सात इंच घेतलेली आहे, थोडंफार कमी किंवा जास्त तुम्ही घेऊ शकता. तर दुसरी पण नाडी मी सेम त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे आणि मध्यभागी कट करून घेतलेली आहे आणि जिथे आपण मार्किंग केली त्यावरतीच आपण ही स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ह्या ज्या नाड्या आहेत चारही त्या अशा स्टिच करून घेतलेल्या आहे आतल्या साईडने आणि त्याला अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेले आहे. चारही नाड्या अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं सोप्या पद्धतीने आपलं हे उशीचं pillow कव्हर बनवून तयार झालेले आहे. आता ही जी उशी आहे ती आपण ह्या कव्हरमध्ये घालून घेत आहोत. तर बघा एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उशी कशी बनवायची प्लस तिची खोळ कवर, cushioncover कसं बनवायचं दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित खोळ घालून घेतलेली आहे उशीला आणि त्यानंतर आपण ह्या ज्या नाड्या आहेत त्या पण बांधून घेत आहोत. तर बघा तुम्हाला दोन्ही पण साईडने दाखवत आहे मी. तर मैत्रिणींनो प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कुणालाही सहज जमेल अशा पद्धतीची आपली ही pillow बनवून दाखवलेली आहे मी, त्याचबरोबर खोळ पण कशी बनवायची ते पण एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उशीचा आणि कवर पण दाखवलेला आहे आणि हे धुवून तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे. ठीक आहे, मशीन वॉश पण करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उशीचं कवर, उशी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने तुम्ही खूप सुंदर असे आपलं pillow कवर बनवून तयार झालेलं आहे, cushioncover. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल वर्षा फॅशन चॅनलवर तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.